नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण आता इथं आलेलो आहे ढाकणा परिक्षेत्र हिरापणी तपासणी नाका. हे आपलं चेकपोस्ट आहे वन विभागचं आणि हे वन विभागचं गेट आहे. इथून आपल्याला पुढे जायचं आहे. आपण जवळपास धारणीपासून 15 ते 20 किलोमीटर आलेलं आहे आणि इकडे बाजूने एक झिलांग पाटी म्हणून गाव आहे. गावाचे नावं पण जरा आगळे वेगळे आहेत आणि आपण आता इकडून पुढे जाणार आहे आणि इथून आता आपलं खरं जंगल चालू होते. तर आपण आता इथून जंगलात जाणार आहे. तर चला पुढे, मग पुढे माहिती घेऊ अजून. तर ठीक आहे, चलो. विद्यार्थी मित्रांनो, बघा, हे आपलं गुगामल वनजीवन विभाग चिखलदरा हे जे अभयारण्य आहे गुगामल साईडचं येते, चिखलदरा पंचायत समिती. आणि आपल्यासोबत एक काका बसलेले आहेत. ते काका आपल्याला सगळी माहिती देऊन राहिले. तर आपल्याला हे सांगत आहेत की इथून आपल्याला अकोट लागणार आहे. इथून 75 किलोमीटर रस्ता खराब आहे आणि पूर्ण जंगल क्षेत्र आहे. तर आपण या काकांचं ऐकलं आणि आपण निघणार आहे आता पुढे. तर काका, यहाँ से कितना किलोमीटर आएगा?
अकोट 70 एक आएंगे.
70 किलोमीटर. रास्ता कम ज़्यादा अच्छा?
हाँ, कहीं अच्छा है.
काही अच्छा आहे, काही खराब आहे ना? अच्छा. तर चला आपण मित्रांनो आता पुढे जाऊ आणि पुढे अकोट पाहू आपण आता. आणि पूर्ण जंगल आहे. जंगलात आपण आता खूप काही पाहणार आहे. वाघ गीग तर काही भेटणार नाही, कारण की सगळीकडे पाऊस आहे, पाणी आहे. पाण्याच्यानंच वाघ रस्त्यावर येत असतात. पण आता पाणी असल्यामुळे सगळीकडे वाघाची इतकी भीती नाही आहे. तर आपण जाऊ पुढे. चला, thank you. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण आता इथं आलेलो आहे ढाकणा परिक्षेत्र हिरापणी तपासणी नाका. हे आपलं चेकपोस्ट आहे वन विभागचं आणि हे वन विभागचं गेट आहे. इथून आपल्याला पुढे जायचं आहे. आपण जवळपास धारणीपासून 15 ते 20 किलोमीटर आलेलं आहे आणि इकडे बाजूने एक झिलांग पाटी म्हणून गाव आहे. गावाचे नावं पण जरा आगळे वेगळे आहेत आणि आपण आता इकडून पुढे जाणार आहे आणि इथून आता आपलं खरं जंगल चालू होते. तर आपण आता इथून जंगलात जाणार आहे. तर चला पुढे, मग पुढे माहिती घेऊ अजून. तर ठीक आहे, चलो. विद्यार्थी मित्रांनो, बघा, हे आपलं गुगामल वनजीवन विभाग चिखलदरा हे जे अभयारण्य आहे गुगामल साईडचं येते, चिखलदरा पंचायत समिती. आणि आपल्यासोबत एक काका बसलेले आहेत. ते काका आपल्याला सगळी माहिती देऊन राहिले. तर आपल्याला हे सांगत आहेत की इथून आपल्याला अकोट लागणार आहे. इथून 75 किलोमीटर रस्ता खराब आहे आणि पूर्ण जंगल क्षेत्र आहे. तर आपण या काकांचं ऐकलं आणि आपण निघणार आहे आता पुढे. तर काका, यहाँ से कितना किलोमीटर आएगा?
अकोट 70 एक आएंगे.
70 किलोमीटर. रास्ता कम ज़्यादा अच्छा?
हाँ, कहीं अच्छा है.
काही अच्छा आहे, काही खराब आहे ना? अच्छा. तर चला आपण मित्रांनो आता पुढे जाऊ आणि पुढे अकोट पाहू आपण आता. आणि पूर्ण जंगल आहे. जंगलात आपण आता खूप काही पाहणार आहे. वाघ गीग तर काही